धारणी शहरात रामलला उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राधाकृष्ण मंदिर ते राम मंदिर पर्यंत महारॅलीचे आयोजन करून धारणी येथील हिंदू मुस्लिम एकताकरिता पूर्ण जिल्ह्यामध्ये नेहमीच धारणीकरांचे नाव निघते, त्याचे जिवंत चित्र काल धारणी शहराच्या हिंदू मुस्लिम बांधवांनी दाखवून दिले. सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या.
संपूर्ण धारणी शहरात रामलला विराजमान झाले. या आनंदात धारणी शहरात ठिकठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तसेच धारणी शहर येथील राधाकृष्ण मंदिर ते राम मंदिरपर्यंत महारॅलीचे आयोजन करण्यात आले. सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. तसेच धारणी येथील आमदार राजकुमार पटेल तसेच रोहित पटेल, माजी आमदार प्रभुदास भिलावेकर, श्याम गंगराडे व रॅलीचे तसेच राम मंदिरमध्ये दर्शन व महाआरती केली. तसेच धारणी पोलीस स्टेशनचे दबंग ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पोलीस प्रशासन यांचे मोठे सहकार्य लाभले. शांततेत संपूर्ण धारणी शहरात कार्यक्रम आयोजनात कोणत्याही प्रकारचे धांदल झाली नाही व धारणी तालुक्यातील कुसुमकोट बुजुर्ग धुलघाट रोड येथे सुद्धा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ते सुद्धा शांततेत संपूर्ण कार्यक्रम पार पडला.